श्री मावळी मंडळाने आयोजित केलेल्या पहिल्या विभागीय खो खो स्पर्धेत विहंग क्रीडा मंडळाचा पुरुष संघ अंतिम फेरीत पोहोचला आहे. विहंग क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक छत्रपती पुरस्कार विजेते मनोज पवार आपल्या सोबत आहेत. आपण आता त्यांच्याशी बातचीत करूया. विहंग क्रीडा मंडळाबाबत आपण काही सांगणार का?
आमचं विहंग क्रीडा मंडळ एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झालं ऐरोलीमध्ये. तसं त्यांचे भ भरपूर असे की खूप म्हणजे खालच्या लेवलला येऊन आज आम्ही चांगल्या पर पद्धतीपर्यंत पोहोचलोय, जेणेकरून आमच्या नाही म्हटलं तरी चार ते पाच मुलं अ, भा- रेल्वेमध्ये कामाला आहेत. तसे नवी मुंबई पोलीस, ठाणा पोलीस हे सगळं काही बघितलं तर कवळ पंधरा ते वीस जण मुलं आहेत, काही मंत्रालयामध्ये, काही बी एम सीमध्ये. म्हणजे खो खो क्षेत्रातनं त्यांना खूप चांगल्या पद्धतीने अ, वाव मिळाला, ते खेळत राहिले आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आज त्यांना त्यांच्या पोटाचं म्हणजे कुठेतरी उदरनिर्वाह निर अ, त्यांना मिळायला लागलं, त्यांच्या गरजा पूर्ण करू शकले. खो खोमधनं खूप चांगलं काही काही आता खूप चांगले दिवस येत राहिलेत, जसे मा- मागच्या काळात नव्हते, पण आता खूप चांगले दिवस चालू झाले.
अ, कुठले नामांकित खेळाडू तुमच्या संघात आहेत?
आता आमच्या संघामध्ये प्रताप शेलार म्हणून आहे, जे अ, म- आपल्या महाराष्ट्र अंडर एटीन साठी कोचिंग करतात ते आहेत. अ, रंजन शेट्टी आहे, जे साऊथ एशियन गेम खेळलाय. महेश शिंदे ते अ, इंडियाकडनं रिप्रेझेंट केले, तसंच भारतीय रेल्वेकडनं रिप्रेझेंट, तोही एकलव्य पुरस्कार विजेता आहे. परत आमच्याकडे अ, रंजन शेट्टी एकलव्य पुरस्कार, भरत विजय ब- भरत पुरस्कार अ, आशिष गौतम आहे आणि अ, आश अ, मोरे आहे, व तो आता करंटली गेल्या वर्षीचा वीर अभिमन्यू पुरस्कार विजेता आहे. तसंच आता मुलींमध्येही आमच्या संघातनं तीन मुली मुंबई पोलीस संघात लागलेल्या आहेत या करंट वर्षामध्ये.
अ, दहा वर्षापेक्षा जास्त काळ आपला खो खोशी संबंध आहे.
हो.
तेव्हाचा खो खो आणि आताचा खो खो यात काय फरक जाणवतो?
आता त्या काळामध्ये जो खो खो बघितला, माझ्या काळात मी तेव्हा बघितलेला खो खो, जे साकेत जेस्ते वगैरे, अ, शंतनू इनामदार ह्या लोकांचा मी खो खो बघितला की ते म्हणजे रिंग मध्ये त्यांच्या पायात बसलेला जो खो खो होता तो खूप खूप चांगला होता. जे आज आजकालच्या फक्त बाहेरचा खेळ बघायला भेटत नाही, पोलातलं पोल टू पोल खेळायला बघायला मिळतो, फक्त बाहेरचा जो रिंगचा खेळ होता तो मिळाला. पण आज खो खो नाही म्हटलं तरी आपल्याला क्रिकेटच्या दर्जाला पोचलेला आहे. जो असा आता करंटली आपला वर्ल्ड कप झाला, जे आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्या प्रत्येक खेळाडूला जे वर्ल्ड कप खेळणार त्यांना अडीच कोटी आणि प्लस शासनाकडनं क्लास वनची नोकरी जाहीर केलेली आहे. खूप खूप म्हणजे खूप चांगले दिवस आले. जे मागच्या काळामध्ये जे चांगले खेळाडू काही होते नाही असं नाही, पण त्यांना तसे टायमाला मिळाले नाही. पण काय होईना, पण आपल्या खो खोला आता सोन्यासारखे दिवस आलेत. फक्त खेळाडूंनी टिकून राहावं आणि तुमचा खेळाचा दर्जा वाढवा, एवढंच केल्याने तुम्हाला नक्की सक्सेस भेटणार. फक्त टिकणं महत्वाचं.
खो खो खेळाडूंना आता थोडक्यात नोकरीसाठी दरवाजे उघडतात.
हा, हो, आता भरपूर ठिकाणी आता आमच्या भारतीय रेल्वेमध्ये मुलींचा संघ चालू केलेला आहे. आमच्या वेस्टर्न रेल्वेमध्ये आ- आता ग्राउंड सिलेक्शन पाच मुली घेतल्या, कालांतराने अजून पंधरा ते वीस मुली घेणार आहेत. फक्त एवढं की आता सगळ्यांचे दरवाजे ओपन होत आहेत, त्यामुळे सगळ्या खेळाडूंनी विनंती करतो की तुम्ही खेळत राहा आणि खेळाचा आनंद घ्या, तुम्हाला सक्सेस नक्की भेटणार. ज- कोणीतरी कुठेतरी मिळतंय, पण मिळणार याची शाश्वती मी खो खो खेळाडूला असं नाही की काही मिळालं नाहीये, मिळतंय, फक्त थोडा लेट होईल. प्रत्येकाला सक्सेस मिळत नाही, पण जो टिकतो त्याला नक्की मिळतं. फक्त समी- संयम ठेवणं फार गरजेचं आहे.
एक शेवटचाच प्रश्न जाता आता, भारताने नुकतीच झालेली पहिली वहिली जागतिक खो खो स्पर्धा जिंकली पुरुष आणि महिलांनी, एक खेळाडू म्हणून त्याबाबत तुमची काय प्रतिक्रिया?
हा. आपला संघ अ, खूप चांगल्या दर्जाचा आहे व भारताचा संघ, आणि त्यात सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्राचे जवळजवळ पाच खेळाडू खेळले आणि ते उत्तम दर्जाने खेळले की त्यांना बेस्ट अटॅकर मिळाले, बेस्ट बॅट्समन मिळालं, स- स्पर्धेचा उत्कृष्ट खेळाडू म्हणून प्रतीक वायकर याला मिळालं. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने जे जे प्रतीक वायकर इतके वर्ष बघत होता की मला मिळेल किंवा काय खेळायला चान्स मिळेल, आणि आज त्यांनी स्वतःच्या खेळातनं दाखवून दिलं की एवढंच आहे की प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातला जो खेळाडू आहे ना, खूप चांगल्या पद्धतीने चालल्यावरती, फक्त त्यांनी खूप चांगला सराव करा आणि जेणेकरून आपल्याला पुढे काही त्रास होणार नाही. आणि मी सगळ्या खेळाडूंना सांगेन की तुम्ही आता सध्या खो खो मॅटवर चालतोय, त्यांनी जिम वर्कआउट जेवढा करणार ऑफ सीझन मध्ये तो तुमच्या शरीराला खूप चांगला आहे, जेणेकरून इजा होणार नाही वर्षभरात. आता खूप चांगल्या स्पर्धा येणार आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक.
अं, वेळात वेळ काढून आपण बातचीत केलीत आमच्याशी, महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हां,
येणाऱ्या भावी काळासाठी तुम्हाला आणि तुमच्या संघाला all the best. Thank you.
Thank you sir.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.